आलेख्या मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आणि हार्ट केअर सेंटरकडून रुग्णांची अतोनात आर्थिक लूट, रिपब्लिकन सेनेची जोर धरून चौकशीची मागणी, जिल्हाधिकारी व जिल्हा शल्यचिकित्सकांकडे निवेदन सादर. नांदेड जिल्ह्यातील धर्माबाद येथे स्थित असलेले आलेख्या मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आणि हार्ट केअर सेंटरकडून रुग्णांची आर्थिक लूट होत असल्याच्या बातमीचे पुराव्यासह लेखी तक्रार देऊन सदर हॉस्पिटलची तात्काळ चौकशी अंती दोषारोपपत्र सिद्ध होताच संबंधित डॉक्टरांवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी रिपब्लिकन सेनेचे धर्माबाद तालुका अध्यक्ष साहेबराव दुगाने यांनी जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, पोलीस अधीक्षक अविनाश कुमार व जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडे केली आहे. सविस्तर वृत्त असे की रुग्ण रामजी महादू भद्रे, बाभुळगाव, तालुका धर्माबाद यांना पोटात दुखत असल्यामुळे आलेखा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल व हार्ट केअर सेंटर येथे उपचारासाठी दिनांक 30 ऑगस्ट रोजी दाखल केले होते. दुसऱ्या दिवशी डॉक्टर अरुण मोरे यांनी पेशंटच्या नातेवाईकांची दिशाभूल करून पेशंटची किडनी व लिव्हर डॅमेज झाल्याचे सांगितले व नंतर काही कार्यकर्त्यांनी विचारपूस केल्यानंतर फक्त किडनीवर सूज आल्याचे सांगितले. रुग्णाच्या कोणत्याही प्रकारच्या तपासणी न करता लिव्हर डॅमेज झाल्याचे सांगितल्याने डॉक्टरांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. डॉक्टरांनी खोटे बोलल्याचे क्षण CCTVमध्ये कैद झालेले आहेत. ते तपासल्यास सत्य बाहेर येईल असे नातेवाईकांचे म्हणणे आहे. डॉक्टर दिशाभूल करत असल्याचे लक्षात येताच सदर रुग्णाला नातेवाईकांनी नांदेड येथील श्रीगंगा हॉस्पिटल नांदेड येथे खाजगी रुग्णालयात दाखल केल्यानंतर तेथील डॉक्टरांनी त्यांना जनरल वार्डमध्ये ठेवून उपचार केला आहे. त्यामुळे धर्माबाद येथील आलेख्या हॉस्पिटलच्या डॉक्टरांकडून रुग्णांची आर्थिक लूट होत असल्याचे रुग्णांच्या नातेवाईकांचे म्हणणे असल्याने या गंभीर बाबीची चौकशी जिल्हा शल्य चिकित्सक करतील का याकडे रुग्णांच्या नातेवाईकांचे लक्ष लागून आहे. CT India न्यूजसाठी नांदेड जिल्हा रिपोर्टर जयप्रकाश घोणशेटवार.